हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of D N C. D N सीमध्ये डी म्हणजे डेमोक्रॅटिक, एन म्हणजे नॅशनल आणि सी म्हणजे कमिटी होत आहे. असे डी एन सीचा full form Democratic National Committee होत आहे. D N C. D N सीमध्ये डी म्हणजे डेमोक्रॅटिक, एन म्हणजे नॅशनल आणि सी म्हणजे कमिटी होत आहे. असे डी एन सीचा full form Democratic National Committee होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.